महायुतीत पडणार खिंडार. माढा मतदारसंघातील लोकसभा उमेदवारीसाठी रामराजे नाईक निंबाळकर आग्रही, धाकट्या भावाला दिल्लीत पाठवण्याची केली घोषणा. माढा लोकसभा मतदारसंघातील युतीमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू झाले. या लोकसभा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी थेट आव्हान दिल्यानं लोकसभा निवडणुकीच्या आधीच महायुतीत खिंडार पडण्यास सुरुवात झाली. रामराजेंचे बंधू सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीसाठी रामराजे स्वतः आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि रामराजे नाईक निंबाळकर यांच्यात गेली कित्येक वर्ष राजकीय वैरत्व आहे. याआधी रामराजे हे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि खासदार शरद पवार यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जात होते. मात्र अजितदादा पवार यांनी भाजपशी युती केल्यानं रामराजे देखील त्यांच्यासोबत गेलेत. त्यामुळेच फलटण आणि सोलापूर असा दोन जिल्ह्यांचा मिळून तयार झालेला माढा लोकसभा मतदारसंघावर आता रामराजे नाईक निंबाळकर यांनी दावा ठोकलाय. आपले धाकटे बंधू संजीव राजेंना खासदार बनवण्यासाठी ते आक्रमक झाल्यानं भाजपच्या वाट्याला असलेला माढा मतदारसंघ आता राष्ट्रवादीकडे यावा यासाठी रामराजे नाईक निंबाळकर शर्तीचे प्रयत्न करताना दिसत आहेत. राष्ट्रवादीला हा मतदारसंघ मिळाला नाही तर ते बंडाच्या तयारीत देखील असल्यानं महायुतीत आता खिंडार पडल्याचं त्यामुळे दिसू लागलंय.
बाकीचे विषय बोलू, योग्य वेळेस बोलू. आज घोर निश्चय करू हे कुठल्याही परिस्थितीत आपलं भविष्य घडवण्यासाठी संजीव राजांना दिल्ली पाठवणं हे आपलं काम आहे. खासदार सर, मोदींच्याहून जास्त पैसे मी इथं आणलेत, ही वाक्य आहेत. मोदींच्याहून जास्त आणलेत मी मोदींच्या मतदारसंघात. आता मला तुम्ही सांगा, हा पालखी रोड हा काय बरड ते लोणंद इथपर्यंतच आहे का? तुम्हीच आणला, हे मीच आणलं, तेही मीच आणलं. बाबा तुझं आणणं नको, तू जात सुखात. आता ते काय काढले ते साखर कारखाना, तू सुखाने बघ. आमच्या लोकांचे ऊस ने, माळशिरसचे ऊस ने, फक्त पैसे वेळेवर द्यायचा प्रयत्न कर. बँका बुडवणारे पतसंस्थेवर, बँका बुडवणारे खासदार. लोकशाहीची क्रूर थट्टा सत्तर वर्षात मी कधी बघितलेली नाही. बऱ्याच प्रकारचे लोक आमदार खासदार मी बघितलेत, परंतु विकृत भ्रष्ट बुद्धिमत्ता आणि नसलेली लायकी आपल्या स्वतःवर ठेवून मी जर परमेश्वर आहे असं ज्याच्या डोक्यात येत त्या माणसाला तुम्ही अजून काय म्हणणार? तो करतो ते करतो. आज रात्री मोबाईल बघू नका. आज कोणाला ना कोणाला तरी शिव्या खायला लागणार आहेत. जे बोलले त्यांनी नंबर बदलून टाका, नाहीतर होईल घोटाळा आणि घरी बायकोच्या पदराआड बसाल. तो असलं काय भानगडी करू नका. धीटपणाने आगामी पिढीसाठी आपल्याला हे सगळं करायला लागणार आहे. मेसेज राष्ट्रवादी कार्यालय ते पोचणार, बी जे पी कार्यालय ते पोचणार, एकनाथराव शिंदेनाही कळणार, त्याची काळजी करू नका. सावध राहा, तयार राहा. बाकीची सगळी स्ट्रॅटेजी काय करायची ते आपण करू. आपण मतं देऊ नका.
हे असली सगळी बाळगुणी आणि असली सगळे आपले खासदार, अहो चुकून झालेला खासदार, हे लागलेलं गालबोट या सातारा जिल्ह्याला. बाकीचे विषय बोलू, योग्य वेळेस बोलू. आज घोर निश्चय करू हे कुठल्याही परिस्थितीत आपलं भविष्य घडवण्यासाठी संजीव राजांना दिल्ली पाठवणं हे आपलं काम आहे. धन्यवाद.